नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे दह्यातील खमंग रुचकर आणि चटपटीत अशी मिरची. तर त्यासाठी मी इथं अर्धा पाव मिरची स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि त्यानंतर याचे काप करून घेतलेले आहेत. सेंटरमधून मिरचीला चीर पाडून घ्यायची, त्यामुळं मिरची छान चवदार होते आणि मिरच्या थोड्याशा लांब होत्या, यासाठी मी एका मिरचीचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये सर्व हिरवी मिरची टाकून घ्यायची. मिरची थोडीशी हलकी गरम झाली की त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं, म्हणजे मिरची छान खमंग भाजली जाते आणि छान मऊसुद्धा होते. मी या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या कमी तिखट आहेत, जास्त तिखट नाहीत. तर अशीच आपल्याला यामध्ये मिरची घ्यायची आहे, कमी तिखट असणारी. तर हे बघा, इथं मिरची छान अशी व्यवस्थित भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि छान मऊसुद्धा झाली आहे. तर आता ही मिरची मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लसूण आणि मी कोथिंबीर ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर मी जाडसर असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. लसूण छान खमंग लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये टाकायचे टोमॅटो. तर मी ते एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. तर दही टाकायचं आहे आपल्याला, तर टोमॅटो का, तर टोमॅटो टाकल्यामुळे छान ग्रेव्ही येते मिरचीमध्ये आणि चवीलासुद्धा छान लागतं. टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी चवीनुसार मीठ टाकायचं आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हळद टाकून थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण भाजलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. ही जी मिरची आहे ती खायला एकदम छान लागते. ही जर मिरची बनवली तर यासोबत कुठलीही भाजी करायची गरज पडत नाही, एवढी खमंग आणि चवदार ही मिरची तयार होते. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, एकदम रुचकर लागते. तर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी जवळपास इथं एक वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मिरचीच्या लेवलमध्ये येईल इतपत यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण लावून मीडियम गॅसवरती एक तीन ते चार मिनिट मिरची आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघा, मिरची छान शिजली आहे, म्हणजे मिरची पूर्ण शिजलेली नाही, जवळपास शिजत आलेली आहे. तर आपल्याला पूर्ण शिजवायची नाही सुरुवातीला, कारण आपल्याला यामध्ये दहीसुद्धा टाकायचं आहे. जवळपास शिजतच आलेली आहे. तर आता यामध्ये आपण दही टाकून घेऊया. दही टाकताना गॅस एकदम कमी ठेवायचा. तर मी इथं चार ते पाच चमचे दही आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर वाटलेला कूट टाकला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळं खूप छान चव येते आणि छान मिरचीला थिकनेससुद्धा येतो.
तर आता दही आणि शेंगदाण्याचा कूट टाकून आपल्याला हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि फक्त एक मिनिट आपल्याला याला शिजवायचं आहे, जास्त शिजवायची गरज नाही. तर बघा इथं एक मिनिटानंतर मिरची छान अशी व्यवस्थित शिजलेली आहे. जास्त कोरडी बनवायची नाही मिरची, थोडीशी ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे चपाती भाकरीसोबत अगदी रुचकर लागते. तर इथं व्यवस्थित अशी मऊ मिरची शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, चवीला एकदम छान लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.